जिरे.
महिन्याचा किराणा आम्ही आणायला चाललोय सध्या. महिन्याचा किराणा लिस्ट बघा, खर्चा बघा किती येतोय खर्चा.
जिरे बी आहेत ना? हळद आहे.
पुण्यात एक महिना चार माणसाचा किराण्याचा खर्च बघा. हां, सांग.
मुग ह्याची डाळ, मुगाची आहे, सगळे आहे. फक्त मसुरी मसुरीची आणि तुरीची डाळ.
मुगाची, हा मुगाची.
मसूर
ज्वारी पण हाय, धान गहू पण हाय.
एक, तूर एक के जी के जी हां, आणि तांदूळ
तांदूळ लई करा. आठ करा हा.
आठ किलो. हां.
आणि निरमा.
निरमा
ती घडी आणू का तसं ती हे आणू का मंगळवार तसं
एक किलो. हां.
व्हील आणू.
हां, निरमा आणि
कपड्याचे साबण आहेत वाटतं.
आहे तर सहा आहे, सहा आहेत की.
तीन आहेत आता, तीन तीन का चार आहेत.
कपड्या साबण चार आहेत.
अर्धा डझन करू,
हा.
हम्म.
महिनाभर जाते.
कपड्याचे अर्धा डझन आणि भांड्याचे अर्धा डझन.
हां, व्हील
भांड्याचे आठ आहेत साबण, दोन
साबण,
सहा.
किती आहेत?
दोन मोठे आहेत भांड्याचे.
हा, मग नको भांड.
हा, नको विम, विम नको.
आठ आहेत.
हां, आणि
संतूर किती आहेत?
संतूर सहा आहेत.
अर्धा डझन करू.
हा.
संतूर अर्धा डझन सहा.
शॅम्पू ते.
क्लिनिक प्लस आहेत का?
हम्म.
नाही तर ते बी नाही, डव बी नाही. डव तर गेल्या महिन्यात आम्ही आणलेलं ना.
क्लिनिक एक, डव एक. हां, आणि त्याचे बटन मार गेले, ते ऑफ झाले.
व्हिडिओ चालू.
हां, राहू दे. आणि
साखर, चायपत्ती.
साखर किती? दोन
किती केलं गेल्या महिन्यात?
का तीन? दोन करतो जाते, तीन करू.
दोन किलो का? चहापत्ती ठेवल्या एक.
दोन. हां, चहापत्ती आहे का?
नाही.
चहापत्ती शंभर ग्राम ना?
हम्म.
किती?
शंभर ग्राम.
शंभर ग्राम
हां, किती मग?
शेंगदाणे.
चहापत्ती किती आणतो?
शेंगदाणे लय बरं, लाडू करायचे एक एक शेंगदाणे.
शेंगदाणे किती? तीन किलो करतो मग.
लाडू करायचे बाबा.
ते शेंगदाणे तीन किलो, दोन किलो आणत होतो, तीन. मॅगी एक. तुला खारी बिस्किट
हं.
क्रॅक जॅक का?
मला बदाम आणि हे आणायचे, अक्रोड.
क्रॅक जॅक.
कधी आणतो?
आणि
बदाम आणि अक्रोड आणायचे.
आणि शेवचं पॅकेट पुन्हा.
फरसन.
हा. रोज भिजवायचं आता.
वाटाणे त्यानं आहेत दोन की त्या डब्यात त्यान.
वाटाणे आहेत.
बदाम पाहिजे किती?
बदाम आणि अक्रोड उगं थोडं थोडं, म्हणजे रोज दोन दोन भिजवून खायचं.
रोज दोन भिजून खायचे आहे. <coughs> बघू ते कितीला देते. हां
केसर पुढच्या महिन्यात घेणार.
हां हां.
आता कर्ज कमी आहे की पगार.
आणि
आणि काय, हळद आहे, दोन पॉकेट आहे हळद.
ए काय म्हणते त्याला आई?
काय हे मसालपुडी.
हां, बारकी एक रुपयेवाली.
हम्म, अजून हे चिकन मसाला.
सुहाना.
हम्म.
आणि हा
मुगाची डाळ नाही.
मूग डाळ, मुगाची डाळ.
हा.
हां, एक. आणि
पोहे.
पोहे तीन किलो. पोहे रोज करून द्यायचं सकाळी पोहे खायला. काही जर नसलं का पोहे करून द्यायचं रोज.
पोहे सुट्टी दिवशी खायचं, मस्त लागते.
आणि रोज का खाऊन जावं?
रोज कधी नाही आहे, कधी तर खावा.
जायचं.
रोज रोज पित होते पोह्यानं, चांगलं राहतं पोट.
हा मला करून द्यायचं, हरीला मला करून द्यायचं.
तुम्हाला केलं आम्ही खाणार बसावं.
बसा का बस ना, आम्ही का बाहेरच खाऊ मग.
आ तुम्ही बाहेरच खाता वाटतं रोज.
रोज कशाला खाऊ? कधी तर खाता, कधी तर खाता.
मग कसं काय आलं तोंडातून गप म्हणे? तुम्ही खरं ख खरं का गप म्हणे तुमच्या तोंडातून?
रोज खात नाही तुझी शपथ, रोज खात नाही. रोज कशाला खाऊ? पंचवीस रुपये रोज बाहेर घालायचं राहते. आणि
जरा खिडकीचं खोला, एवढा खोकला येऊ.
ए काढ इकडली, काढ इकडली. हां, ते काढ. आणि
आठवतो. आणि काय?
मसूर, तूर, तांदूळ, निरमा, व्हील, संतूर, क्लिनिक, डव, साखर, चहापत्ती, शेंगदाणे, मीठपुडा, मॅगी, क्रॅकजॅक, फरसन, बदाम, मसालापुडी, सुहाना, मुगाची डाळ, पोहे. आणि
अक्रोड लिहवा कसं देते बघा.
कोलगेट ते आहे की.
मला ब्रश आणा.
हाय कोलगेट.
त्या ब्रशनं पार.
हां, ब्रश. आणि बावीस आयटम झाले.
झालं, दुसरं काय आहे आता?
गव्हाचं पीठ आहे,
गव्हाचं पीठ ज्वारीचं नाही आणावं लागतं दळून.
ज्वारीचं पीठ आहे. आणायला लागतं का? आणू मग.
त्याच्यात आळ्या बी झाल्या.